सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार. शारदीय नवरात्र हा सण भक्ती आणि श्रद्धेचे प्रतीक आहे. या 9 दिवसांमध्ये प्रत्येक दिवस एका विशेष रंगाला समर्पित असतो, ज्याचे स्वतःचे असे महत्त्व आहे. नवरात्रीतील देवीचे 9 रंग आपल्या जीवनात या 9 दिवसांमध्ये उत्साह, आनंद व सकारात्मक ऊर्जा भरतात. दरवर्षी नवरात्राच्या 9 दिवसांमध्ये भाविक देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा करतात. धार्मिक श्रद्धेनुसार प्रत्येक दिवसाचा एक रंग असतो, जो देवीचे आशीर्वाद आणि गुण प्रतिबिंबित करतो. चला तर प्रत्येक दिवसाचा रंग, त्याचे महत्त्व जाणून घेऊया. यंदा 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र सुरू होत आहे. या दरम्यान दररोज नवदुर्गेच्या रूपांचे पूजन होते. पहिल्या दिवशी पांढरा रंग, जो शांती, शुद्धतेचे प्रतीक आहे. हा रंग मनाला शांत आणि प्रसन्न ठेवण्याचा संदेश देतो. दुसऱ्या दिवशी लाल रंग, जो शक्ती, ऊर्जा आणि उत्साह दर्शवितो. तिसऱ्या दिवशी निळा रंग, जो शांती, गांभीर्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. हा रंग जीवनात स्थिरता देतो. चौथ्या दिवशी पिवळा रंग, जो आनंद, उत्साह आणि एक आशा दर्शवतो. हा रंग जीवनात सकारात्मकता आणि आशेचा किरण जागृत करतो. पाचव्या दिवशी हिरवा रंग, जो निसर्ग, समृद्धी आणि संतुलन दर्शवितो. हा रंग जीवनात सकारात्मक बदल आणण्याचे प्रतीक आहे. सहाव्या दिवशी राखाडी रंग, जो सहसा साधेपणा आणि संतुलनाचे प्रतीक मानला जातो. हा रंग दर्शवितो जीवनातील प्रत्येक परिस्थिती स्वीकारली पाहिजे. सातव्या दिवशी नारंगी रंग, जो उत्कटता, उत्साह आणि एक सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. हा रंग जीवनात उत्साह भरतो. आठव्या दिवशी मोरपंखी रंग, जो जीवनात आनंद, ताजेपणा आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानला जातो. नवव्या दिवशी गुलाबी रंग, जो प्रेम, दया आणि करुणेचे प्रतीक आहे. तर तुम्हीही 9 दिवशी या 9 रंगांचे कपडे घालून मनाला उत्साह, प्रसन्न आणि सकारात्मक ऊर्जेने भरून टाका. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.